आज आपण संक्रांत वाणमध्ये या सिरीजमध्ये आपण हा दुसरा प्रकार बघत आहोत. ही एक छोटीशी पाऊच मी तयार करत आहे, म्हणजे साडेसहा बाय साडेपाचचा हा पीस आहे. तर याला मी फोम आणि अस्तर लावून क्विल्ट केलेला आहे. तर या याला आपण साडेपाच इंचाची आपण झीप लावत आहे या ठिकाणी. तर दोन्ही पीसला आपल्याला ही झीप लावून घ्यायची आहे. झीप लावल्यानंतर त्यावर दाबटीप घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला एक रनर टाकायचा आहे यामध्ये. नंतर एक छोटीशी अशी नाडी शिवून घ्यायची आहे ती हँडलसाठी. तर ती अशी आतल्या साईडनं आपल्याला बसवून घ्यायची या ठिकाणी झिपच्या खाली. तर झिपच्या साईडची एक बाजू आणि खालची तळबाजू आपल्याला शिवून घ्यायची आहे. एक बाजू अशी सोडायची आहे. नंतर झिपचा सेंटर असा मध्यभागी घेऊन इथे शिलाई करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे नॉ नॉन वेवन जे आपले कपडा त्याची स्ट्रीप घेऊन मी लावलेली आहे या ठिकाणी फिनिशिंगला. तशीच दुसरी बाजू आपल्याला जोडून घ्यायची आहे. या ठिकाणी हा पाऊच तयार झालेला आहे, बघू शकता. तर हा पाऊच तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.